रविवार दुपार, जेवून एक पडी टाकायच्या वेळी अचानक त्यांच्या घरावर थाप पडली. काळ होता 1993चा. हिंदू मुस्लिम दंगली, बॉम्बस्फोटांनी मुंबई हादरून गेलेली. त्यामुळे वेळी अवेळी घराची दारं वाजणं म्हणजे काहीतरी वाईट बातमी असेल अशी शंका चाटून जायची. त्यांनी घाईघाईंनी दार उघडलं तर समोर भला मोठा जमाव घराच्या बाहेर बसला होता. सुमारे 35 एक लोक घराबाहेर ठिय्या मांडून बसलेली पाहून मदतीसाठी ओरडायला ते खिडकीपाशी धावले तर बाहेर सुद्धा असाच जमाव बसलेला. कोणाच्या हातात काही शस्त्र नव्हती. शर्ट आणि लुंगी असा वेश घालून माणसं आलेली. त्या काळात तो व्यक्ती मुंबईच्या वकील सर्कलमधला बराच प्रसिद्ध होता. नाव एयाज खान. एयाज खान पेशाने नार्कोतज्ञ वकील. आपली चांगली चाललेली प्रॅक्टिस कोणाला बघवत नाहीये, कोणीही माणसं पाठवली असा विचार करत असताना त्यांनी कारण विचारलं. आमच्या अम्माला पोलीस घेऊन गेले, तुम्ही त्यांची केस घ्या, एक जण म्हणाला. खान यांनी केसचे कागद तपासले तर त्यांना ही अम्मा कोण हे झटकन कळलं. उद्या सकाळी कोर्टात या आणि प्लीज एवढा लवाजमा घेऊन येऊ नका असं खान म्हणाले. सकाळी लवकरच ते कोर्टात पोचले तर तिथे 2-3 बायकांनी त्यांचा रस्ता अडवला. त्या अम्माच्या लीगल ॲडवायझर होत्या. भडक साडी, कपाळावर मोठं कुंकू, टिकल्या अशा अवतारात आलेल्या बायका बघून त्यांना कायद्याचं क सुद्धा कळत असेल का असं त्यांना वाटलं. पण एयाज खान यांना चकित करत त्यांनी आपल्या अम्माला बाहेर काढायला काय काय करता येईल हे सगळं सांगितलं. एवढी फौज, एवढं बॅकिंग घेऊन फिरणारी ही अम्मा नक्की कोण आहे हे बघायला ते अँटी नार्कोटिक सेलमध्ये जाऊन पोचले. तिथे असलेल्या घोळक्याकडे त्यांचं लक्ष गेलं. त्याच्या मधोमध धीरोदत्तपणे उभी असलेली स्त्री हीच ती अम्मा. अम्मा अर्थात mahalakshmi papmani. मुंबईच्या अंडरवर्ल्ड क्षेत्रात जिथे पुरुषांचा दबदबा होता तिथे एक बाई ठसक्यात ड्रग्जचा धंदा करायची. मादक पदार्थांचा व्यापार करणारी मुंबईतली सगळ्यात श्रीमंत स्त्री. स्त्री कशाला महाराणीच म्हणा, तिला सगळे अम्मा म्हणायचे. तमिळ लोकांसाठी ती एक आदराचं स्थान होती. जेव्हा कोणाच्या हाताला काम नव्हतं तेव्हा अम्मानी सगळ्यांना ड्रग्सच्या धंद्यात आणलं आणि गोरगरिबांच्या घरात पैसे आले. महालक्ष्मी ही तामिळनाडूतल्या सेलम जिल्ह्यातल्या एका मजुराची मुलगी. तिचा जन्म 1960 सालचा. बँगलोरच्या शिवाजी रोडवरच्या झोपडपट्टीत ती आपल्या 4 भावंडांसह राहायची. 1980 मध्ये पापमणी मुंबईला आली, ती कायमचीच. वरदराजन मुरलीस्वामी मुदलियार या तमिळ डॉनला मुंबईत छोटं तामिळनाडू भरायचं होतं. त्याला सगळे वरदाभाई म्हणायचे. त्याने अनेक तमिळ मुला मुलींना हे स्वप्न दाखवलं आणि मुंबईत आणलं. वरदाभाईचा सायन कोळीवाड्यात अवैध दारू गाळण्याचा धंदा होता. त्याने सेलम जिल्ह्यातनं अनेकांना या भट्टीवर काम करायला आणलं. त्यातच एक होती पापमणी. हळूहळू आपल्या हुशारीने, कामाने ती वरदभाईची खास बनली. तिला अनेक जण मानाने वागवायला लागले. 80च्या दशकात तिचं नशीब पालटलं. दारूबंदी उठली, वरदाभाईचा दरारा संपला. परिणामी पापमणी रस्त्यावर आली. तिने मिळेल ते काम करत पुन्हा सगळं जिद्दीने उभं केलं. मग तिच्या आयुष्यात आला मणी चिनयप्पा देवेंद्र. दोघांनी लग्न केलं, संसार उभा केला. देवेंद्र आधी ड्रग्ज विकायचा, नंतर त्याने दुसरा व्यवसाय सुरू केला. दोघांना 5 मुलं झाली.
सगळं सुरळीत चालू असताना देवेंद्रला दारूचा नाद लागला. तो रोज झिंगून यायचा. एकदा अशाच अवस्थेत त्याचा अपघात झाला आणि त्याला कायमचं अपंगत्व आलं. 5 मुलं, अपंग नवरा, सगळ्यांचा सांभाळ करायला पापमणी वाटेल ते करायला तयार होती. त्याच दरम्यान तिची मैत्रीण सावित्रीने तिला एक ऑफर दिली, जी ऑफर ती नाकारू शकली नाही. सायन कोळीवाड्यात सावित्री हेरॉईनच्या पुड्या विकायची. यात बराच पैसा आहे हे कळल्यावर पापमणी सुद्धा तयार झाली. सावित्रीने रे रोडवर राहणाऱ्या ज्योती आदिराम लिंगम या आपल्या मैत्रिणीला सुद्धा तयार केलं. मग ड्रग्ज जगतात सावित्री, ज्योती, महालक्ष्मी यांचं त्रिकूट गाजायला लागलं. मोठ्या शिताफीने हेरॉईनच्या छोट्या पुड्या करून विकायच्या हा त्यांचा पॅटर्न बनला. जणू या धंद्यावर तिघींचीच मक्तेदारी झाली होती. 1991 मध्ये पापमणींनी सावित्रीला अलगद धंद्यातून बाजूला केलं आणि स्वतंत्रपणे पुड्या विकायला सुरुवात केली. तिचा फंडा सिंपल होता. 2-3 लाखांमध्ये 5 किलो हिरोईन विकत घ्यायचं, छोट्या छोट्या 10 ग्रॅमच्या 40 पुड्या करायच्या, 25 रुपयांना एक पुडी विकायची, म्हणजे महिन्याला साधारण 3 लाखांचा फायदा तिला मिळायचा. पापमणी एका CEO एवढे पैसे कमवायची. हळूहळू तिच्यासारख्या एका अशिक्षित बाईच्या दिमतीला एक टीम तयार झाली आणि तिने सायन कोळीवाड्यात आपलं साम्राज्य उभं केलं. तिला अनेकदा पकडायचा प्रयत्न पोलिसांनी केला, पण ती सहज निसटून जायची. 1993 मध्ये सुद्धा ती अशीच जेलमधून सुटली. एक तर तिच्या पाठीशी झोपडपट्टीतली सगळी लोकं होती, ती तिच्याशी एकनिष्ठ. अम्माने सगळ्यांच्या घरातली पैशांची चिंता मिटवलेली, उदारपणे पैशाची मदत केलेली, त्यामुळे एखाद्या ढालीप्रमाणे ते तिला वाचवायचे. कधीही पापमणीला अटक करायला पोलीस आले की तिच्यासाठी निसटायला वाट तयार केलेली असायची. सायन कोळीवाड्याची झोपडपट्टी डोंगर उतारावर आहे, एकमेकांना लागून झोपड्या आहेत, मार्ग अरुंद आहे, सगळ्याचा फायदा घेऊन अम्मा सहज निसटायची. तिच्यासाठी लपायला जागा होत्या, भुयारं तयार असायची. पोलिसांना हुसकावून लावायला पापमणी सुंदर आयडिया लावायची. पोलीस आले की झोपडपट्टीला छक्क्यांचा वेढा पडायचा, त्यांच्या फंदात पोलीस पडायचे नाहीत आणि पापमणीला पळून जायला मार्ग मिळायचा. इथे पापमणी देवेंद्रापासून वेगळी झालेली. तिच्या मुलांची तिला काळजी वाटायची. आपल्या मुलांनी या धंद्यात पडू नये म्हणून तिने सेलमच्या एका मोठ्या शाळेत सगळ्यांना घातलं. मुलांचं अभ्यासात लक्ष नव्हतं, वारंवार सगळे नापास होत होते, त्यामुळे तिने तिन्ही मुलींची लग्न लावली. तिची एक मुलगी जयश्री, तिचं एका मवाल्यासोबत लफडं सुरू झालं. आईला मिळणारा मान आणि मुलीचं गुंडाशी असलेलं अफेअर यामुळे पापमणीला शरम वाटायची. दोघांना दूर करूनही त्यांचे संबंध काही कमी झाले नाहीत. मग तिने जयश्रीलाच या धंद्यात आणायचं ठरवलं. आपल्या आईप्रमाणे ती अनेक गिऱ्हाईकांना हेरॉईन विकण्यात यशस्वी झाली. पण जुलै 2004 मध्ये जयश्रीला अटक झाली. तिच्याकडे हेरॉईन सापडलं. नंतर काही दिवसांनी पापमणीला सुद्धा अटक केली. तिचे एक सोळंकी नावाच्या व्यापाऱ्याशी व्यावसायिक संबंध होते असा आरोप होता, पण तिने आपण या माणसाला ओळखतच नाही असं सांगितलं. पापमणी विरुद्ध नाराज असलेला नवरा देवेंद्रने साक्ष दिली. आपली बायको हेरॉईन विकते, त्यातून तिने लाखो पैसे कमवले, मुंबईत सेलममध्ये मालमत्ता घेतली, ते सगळं तो बोलून गेला.
जयश्री सुद्धा नाराज होती. आईने तिला प्रियकरापासून दूर केलेलं, त्यामुळे तिनेही आई विरोधात साक्ष द्यायचं ठरवलं. ज्या दोन व्यक्तींसाठी ती या धंद्यात आलेली त्यांनीच तिला एका क्षणात झिडकारलं. तिचे सहकारी विश्वासू खूप होते, पण तिच्या घरचेच तिच्या विरोधात गेले. सायन कोळीवाड्यातल्या कोणीच तिच्या विरोधात एक अक्षरही काढलं नाही. पण दोघांच्याही साक्षीमुळे तिची मालमत्ता जप्त झाली. क्षणार्धात तिच्याकडून सगळं गेलं. पुढे देवेंद्रचा सुद्धा खून झाला. त्याला मारून रेल्वे ट्रॅकवर फेकून देण्यात आलेलं. बायकोच्या विरोधात साक्ष दिली तेव्हाच त्याचा मृत्यू ठरलेला असं अनेक जण म्हणाले. पापमणी एकदम साधी सरळ बाई आहे असं ती दाखवायची, पण प्रत्यक्षात ती महाधूर्त बाई होती. तिने अनेक वर्ष क्राईम रिपोर्टिंग करणाऱ्या पत्रकार जेन बोझर्स यांना सुद्धा चकवलं होतं. माफिया क्वीन्स या पुस्तकात लिहिताना जेन यांनी आपला अनुभव सांगितलेला आहे. जेन त्यांची माहिती काढण्यासाठी एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणून गेल्या होत्या. तुम्ही सध्या काय करता, तुमचा उदरनिर्वाह कसा चालतो, तुम्हाला काम मिळवून द्यायला सेवाभावी संस्था मदत करेल असे प्रश्न त्यांनी विचारायला सुरुवात केली. तेव्हा मला बरीच कामं आहेत, हे काय उदरनिर्वाहासाठी मी भाजी विकते असं त्यांनी उत्तर दिलं. तुमच्यावर पोलिसांनी जे खटले केले त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? पोलिसांनी भरलेले खटले खोटे आहेत. सायन कोळीवाड्यातल्या अनेक लोकांना मी काम दिलं, समाजासाठी मी चांगलं काम केलं, पण माझा नवरा वारला, मुलगी सुद्धा कोणाचा तरी हात धरून पळून गेली, त्यामुळे एवढ्या पैशाचं मी काय करायचं, तो कोणासाठी कमवायचा असा विचार करून मी मागे आले, असं उत्तर पापमणीने दिलं. निरोप घेऊन जैन परतल्या. काही दिवसांनी पापमणीला अटक झाल्याचं कळलं आणि जैन यांच्या येण्यानी पोलिसांना फायदा झाला असा कॉल त्यांना कोणीतरी केला. पापमणीनी जैन समोर सुद्धा नाटकच केलेलं. एक खोटा सीन रचून तिने आपल्याबद्दलच्या सगळ्या गोष्टींची खरी वाटावी इतकी खोटी थाप मारली. ना तिच्यापाशी आता वैभव होतं ना साम्राज्य, पण तिचा दरारा, तिची बुद्धी आजही तितकीच शाबूत होती.